आपण घरणिकीच्या राजाकडे आलेलो आहे, आज गोट्यावर आलेलो आहे. राजाच्या मालकीन आहेत. आज कंप्लीट एक वर्षातनं मला इकडे यायचा योग आला. आता पुसेगावचं मैदान जवळ आलेलं आहे आणि मागच्या वर्षी राजानं हिंद केसरीचा मान पटकवलेला आणि एक नंबर मिळवलेला. आता कशी तयारी कशी चालू आहे?
काय रोजचं आहे तिचं आपली तयारी म्हणजे काय घालणं, वैरण चारणं एवढं तरी पण आता या 4 दिवसात तो म्हणजे शांतच आहे.
हम्म.
मला वाटतंय 4 दिवसात वैरण बिरण काय खायचं. गेल्या वर्षी बी असंच केलतं.
हम्म.
अगोदर 4-5 दिवस त्यानं काय खाल्लं नव्हतं, काय नव्हतं.
हम्म.
आणि ह्या वेळेला बी आता आज चौथा दिवस आहे, ते वैरण टाकली तर खात नाही, काय नाही, निवांत बसतोय.
हा.
मग आता त्याच्या मनात काय आहे आता काय माहिती. आपल्याला तर गुलालाचा मान आहे.
हम्म.
ह्या आता सलग तसं म्हणलं म्हणजे आता ही आत्ता सकट 3 वर्ष सलग होते.
हम्म.
पहिल्या वर्षी आपल्याला दिला नाही, पण सलग मग 3 वर्ष होते पुसेगावच.
हम्म. हम्म. काय हो, या एक वर्षात ज्यावेळेस मागल्या वर्षी राजानं हिंद केसरीचा मान पटकावला काकी, काय काय या एक वर्षात काय काय बघायला भेटलं?
होय होय. काय सगळंच बघाय भेटलं आपल्याला. राजा आहे म्हटलं का सगळं भेटलं म्हणायचं, बाकी काय नाही आपली दुसरी काय इच्छा, दुसरं काय बघायची फिकायची काय घ्यायची असली काय सुद्धा इच्छा नाही, काय नाही.
हम्म.
आपला राजा आहे म्हटल्यावर तीच आपलं सगळं आहे म्हणायचं.
हम्म.
बाकी काय नाही बघा. अजून बी सगळ्या आपल्या एकट्याच्या आशीर्वादासाठी पळत नाही, आकवन महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं आपला राजा पळतोय.
हम्म. हम्म.
एवढं बी मी म्हणते, आपण एवढ्या तो बघता आता तुम्ही 3 पायावरच आहे का नाही?
हम्म.
मग आता वर्ष झालं तो 3 पायावरच त्यांना सगळं मारलेलं आहे ते मैदान. महाराष्ट्राचा सगळ्या आशीर्वाद आहे. सगळे लोक आता रोज म्हणलं नाही म्हणलं तर 100-150 माणूस घरी येते रोज रोज.
हम्म.
मग आता आता मी चहा पाणी काय एवढं थांबत नाही, ती येते ती बघते ती आणि आपली जाते ती.
हम्म.
नाहीतर अगोदर पुसेगावचं मैदान झालं तर पण टायमाला मी करत होती, पण आता थांबत नाही ती लोक लांबच्या लांब बघते ती, कारण आता तो हातच लावून देत नाही कोणाला.
हम्म.
त्याच्यामुळे आता काय थांबत नाही ती, आपली लांबच्या लांब बघते ती जाते ती.
आता ह्या एक वर्षात तुम्ही सांगितलं रोज 100-150 तरी लोक येते ती की बाबा राजाला बघायचे आहे किंवा राजासोबत फोटो काढायचे ती.
हो, रोज रोज. होय होय.
ही बदल जर राजा नसता तर असं घडून आलं असतं का?
नाही नाही, असं कधीच आलं नसतं. आपल्या रस्त्याच्या अलीकडे एकही माणूस येत नव्हतं पहिलं.
हम्म.
मग आता कितीतरी लोक अजून सुद्धा म्हणते ती, अशी म्हातारी माणसं येते ती ना, पुरे इकून टाक बैल तुला मारल, असं करल तसं करल म्हणते ती मला.
हम्म. हम्म.
पण मी म्हणते मी मारत नाही. आपला जर पोरांना आपल्याला एखाद्या समजा मारलं तर आपला आपला मुलगा आपण विकतो का?
हम्म.
मी एक मुलगा आहे म्हणून त्याला सांभाळलेला आहे.
हम्म.
म्हणून त्यासनी सांगितलं तेव्हापासून कोण मला आता म्हणत नाही. दोघं तिघांनी म्हणली तशी विकून टाक, पण आता कोण नाही नाव काढत नाही विकायचं.
हम्म.
लोक बाहेरची लोक म्हणते ती.
हम्म.
घरातल्यांचं तर नाहीच विकून देत नाही. मी आहे तोपर्यंत तर विकून देत नाही. माझ्या माघारी तिकडं विकू तिकडं काय का करू, मी आहे तो, कारण कोण सांभाळतच नाही ना, माझ्याशिवाय कोण बघतच नाही त्याला.
हम्म. हम्म.
सगळं माझं मी बघते. रात्री 11 वाजल्या तरी सुद्धा माझं मला चारणं हे त्याचं सगळं माझं मलाच करायला लागतं.
काय हो, सकाळपासून कसं तुम्ही सांगता सगळं बघता, काय काय असतं?
सकाळ उठल्यापासून उठायचं बघा, तसं पहिलं शेणाला यायचं, शेणघाण झालं का जायचं, आंघोळ करायची, चहा पाणी करायचं, त्याला चारायचं.
हम्म.
ते चारल्यानंतर त्याला बाहेर काढायचा का नंतर स्वयंपाकाकडे जायचं, तोपर्यंत स्वयंपाक बिपाक बी करायचा नाही.
हम्म.
आणि ज्या दिवशी मैदानात जायचं त्या दिवशी तेवढी लवकर पहाटेची उठून त्यासनी म्हणजे बांधून द्यायला लागते त्या 10-12 चपात्या, म्हणून आपली पहाटे 3-4 वाजता उठून सगळं करते.
हम्म. हम्म.
मग एवढंच करते, नाही तर अगोदर नाही, रोजच्या रोज नाही.
आता हिंद केसरीच्या आधीचा आणि आत्ताचा राजा काय बदल वाटतो?
बदल म्हणजे जरा आता खराबच मला तरी वाटतोय राजा.
हम्म.
आणि आता म्हणजे मला काय करत नाही, पण बाजूला असं आली माणसं का माणसाने धावून जातोय. पोरासनी तर काय जवळच येऊन देत नाही कोणाला, दोघासनी बी.
हम्म.
त्या बारक्याला तेवढा जवळ येऊन देतोय, नाही तर त्या दोघाला अजिबात नाही.
घरी जरा अभ्यास करत नाही.
ती इकडं आली म्हणलं का डरकून त्यांच्यावर पडतो,
अभ्यास करत जावायचं.
हम्म.
वैरण इसकाटणार. मग त्या मधल्याला तेवढा फडात गेला म्हणजे काय करत नाही त्याला. ह्याला काय मग पुढं जेव्हा छकडा धरायलाच पुढं असतोय तो.
आता राजानं तुम्हाला ही मोठी एक संपत्ती, करोडोची.